राधानगरी तालुक्यातील कोते गावातील 51 शेतकऱ्यांच्या जमिनी तुळशी नदीवरील बंधाऱ्यासाठी संपादित केल्या आहेत. 27 वर्ष झाली तरी संबंधित शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला मिळालेला नाही. मोबदल्याची रक्कम व्याजासह द्यावी, अन्यथा रस्ता रुंदीकरणाचं काम रोखण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. पायाभूत सुविधांसाठी मोठ्या प्रमाणात जमीन लागते. ज्यांची जमीन संपादित केली जाते त्यांचं पुनर्वसन आणि भरपाई दिली जाते. राधानगरी तालुक्यातील कोते परिसरात तुळशी नदीवर 27 वर्षांपूर्वी पूल बांधण्यात आलाय. या पुलासाठी कोते गावातील 51 शेतकऱ्यांची जमीन संपादित करण्यात आली आहे, पण त्या शेतकऱ्यांना अजून जमिनीचा मोबदला मिळालेला नाही. कोते गावातून बालिंगे ते दाजीपूर राज्यमार्ग जाणार आहे. सध्या या रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. यापूर्वी रस्त्यासाठी घेतलेल्या 2.5 एकर जमिनीची भरपाई मिळाल्याशिवाय रस्ता रुंदीकरणाचं काम होऊ देणार नाही असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. धरणासाठी जमीन संपादित केल्यामुळे काही शेतकरी अल्पभूधारक झालेत तर काही भूमिहीन झाले आहेत. शासनानं व्याजासह जमिनीचा मोबदला तातडीनं शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावा, अन्यथा रस्ता रुंदीकरणाचं काम बंद पाडू असा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय.
आमच्या शेतकऱ्यांचे कमीत कमी 100 गुंठे क्षेत्र या रस्त्यासाठी गेले असून या शेतकऱ्यांमध्ये संपूर्ण शेतकरी मागासवर्गीय जास्त असून ते भूमिहीन झाले असून यांना 13 मे 1997 पासून कोणताही एक रुपयाचा मोबदला मिळालेला नसून शेतकऱ्यांच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी आम्ही आज इथं जमलो असून आम्हाला कोणत्याही प्रमाणात याचा लाभ मिळाला नसून त्याचा व्याजासहित आम्हाला मोबदला मिळावा.
राष्ट्रीय महामार्ग 115 पासून शेनवडे अंदूर दुंदूर राशिवडे मार्गे कोते पुलावरून तुळशी नदीवरून जो रस्ता जो झालेला आहे ते 1997 साली त्या जमिनीचं भूसंपादन केलेलं आहे, परंतु आज तागायत आम्हाला कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग, दक्षिण विभाग Kolhapur, उपअभियंता राधानगरी, कलेक्टर ऑफिस यांना सगळे निवेदन दिलेलं आहे, परंतु याची दखल घेतलेली नाही. जर या निवेदनाची किंवा अर्जाची नाही दखल घेतली तर आम्ही भविष्यात रस्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय, तीव्र आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आपली व्यथा निवेदनाद्वारे इथल्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवली आहे, पण आश्वासनाशिवाय काहीच मिळत नाही, त्यामुळे शेतकरी आक्रमक बनलेत.